बघू कोणकोणते पुस्तक आहेत माझ्याकडं.
हे मला वाटतं कमी पडलं होतं कॉर्नफ्लॉवर, म्हणून लास्ट हो आता एवढं केलंय, ते सामान वाटोळं जाऊ द्यायचं ना.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome welcome back to my channel. 1 वाजलाय, मला आणखीन स्वयंपाक करायचा आहे. पण मी खूप दिवस झालं म्हणत होते की माझ्या पुस्तकाचं collection तुमच्यासोबत शेअर करते. फक्त माझे नाही, आमच्या दोघांचे. कारण यांना फार फार सगळे बिझनेसवर डिपेंडंट, फायनान्शियल वगैरे वगैरे तसे पुस्तकं आवडतात आणि मला स्टोरी टाईप पुस्तकं आवडतात. सो बघू कोणकोणते पुस्तकं आहेत माझ्याकडं. आता उलटं दिसेल कारण मी सेल्फी कॅमेऱ्याने शूट करते. बॅक कॅमेऱ्याने करत होते पण लाईट काही व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे होणार नाही नीट. सो फर्स्ट is Ikigai. हे खरं तर मी ऐकलं होतं पुस्तक, पण वाचण्यात जी मजा आहे ती ऐकण्यात नाही आहे, त्याच्यामुळे मी हे पुस्तक विकत घेतलं आहे. आणि हे मी खरं तर माझ्या मुलीसाठी घेतलं होतं. हे कोणतंही वयोगट मर्यादित पुस्तक नाही आहे, हे कोणत्याही वयोगटातील वाचू शकता. हे मराठी एडिशन आहे, त्याच्यामध्ये इंग्लिश आहे, हिंदी आहे. सो हे पुस्तक आपल्याला आपल्या जीवनाची कला शिकवतो की म्हणजे आपण जेवणात काय खायला पाहिजे, की कोणतं सकस आहे आपल्यासाठी, वातावरणानुसार आपण जेवायला पाहिजे, आपल्याला फिरायला पाहिजे, नेचरशी कनेक्ट करायला पाहिजे आणि म्हणजे ऑल ओव्हर आपण जगायचं कसं हे हे पुस्तक शिकवते आपल्याला. तर दुसरं पुस्तक आहे Think and Grow Rich, Napoleon हिलचं. आणि ऑनेस्टली मी हे पुस्तक वाचलेलं नाही आहे, मी थोडीशी प्रस्तावना वाचली आहे. विचार करा आणि श्रीमंत व्हा हे खूप आत्ताच म्हणजे घेतलेलं पुस्तक आहे, त्याच्यामुळे मला काही वाचायला जमलं नाही आहे, पण खूप छान पुस्तक आहे. मी थोडीशी प्रस्तावना वाचली याची. तुमचे विचार तुम्हाला श्रीमंत बनवतात असाच एक ही विचारशक्ती, तुमची कल्पनाशक्ती हीच तुम्हाला श्रीमंत बनवते. त्याच्यामुळं आपण आपले विचार पॉझिटिव्ह ठेवायला पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं रिच डॅड पुअर डॅड. मला हे पुस्तक खूप आवडते. मी हे जवळजवळ 2 वेळेस वाचलंय. हे रॉबर्ट कियोसाकीचं पुस्तक आहे. त्यांना 2 वडील असतात, रिच डॅड आणि पुअर डॅड. हे पुस्तक तुम्हाला फायनान्शियली इंडिपेंडंट कसं व्हायचंय, वेल्थ तुमची क्रिएट कशी करायची आहे हे शिकवते. त्या रिच डॅड पुअर डॅड म्हणजे त्यांना 2 डॅड असतात. एक रिच डॅड असतात, ते त्यांच्या मित्राचे वडील असतात आणि पुअर डॅड म्हणजे त्यांचे वडील असतात. सो त्यांच्या मित्राचे वडील त्यांना शिकवत असतात की म्हणजे त्यांचे त्या मित्राच्या वडिलांचे विचार असतात की फायनान्शियली इंडिपेंडंट कसं व्हायचं. त्यांच्या मित्राच्या वडिलांचे विचार असतात की फायनान्शियली इंडिपेंडन्स कसं व्हायचं, वेल्थ कशी क्रिएट करायची आहे.
आणि त्यांच्या वडील जे असतात ते कियोसाकीचे, ते फक्त जॉब आणि इन्कम एवढ्यावरच डिपेंड राहायचं शिकवत असतात. पण त्याच्यामुळे आपण कसं फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायला पाहिजे, वेल्थ कशी क्रिएट करायला पाहिजे, आपण आपल्या पैशाने कसं काम केलं पाहिजे, फक्त आपण काम न करून, तेच हे पुस्तक आपल्याला शिकवते. सो हे पुस्तक तुम्ही नक्की वाचायला पाहिजे एकदा तरी. आणि then हे मित्र जोडा आणि लोकांवर प्रभाव पाडा, हे पण मी नाही वाचलेलं, पण मी ह्याची प्रस्तावना वाचली आहे की जसं तुमचा बिझनेस किंवा तुमचा जॉब हेच खूप महत्त्वाचं असलं तरी पण तुमचे मित्र, तुमच्या अवतीभोवतीचे लोक तुमच्यासाठी तेवढेच महत्त्वाचे असतात आणि ते कसे जोडायचे, कॉन्व्हर्सेशन थोडक्यात हे पुस्तक तुम्हाला शिकवते. आणि हे तर असायलाच पाहिजे राजेंचं पुस्तक, आपल्या शिवाजी महाराजांचं पुस्तक. शिवरायांच्या जन्माच्या आधीपासून त्यांचं कुळ कोणतं, ते संभाजी महाराजांच्या जन्मापर्यंत सगळं सगळं खूप डिटेलमध्ये ह्या पुस्तकात दिलेलं आहे. ह्याचे लेखक आहेत नामदेवराव जाधव. शिवराय म्हणून पुस्तक आहे हे. हे पण मी पूर्ण वाचलंय आणि हे खूप छान आहे. आता राजेंचं पुस्तक म्हणल्यास पूर्ण वाचावंच लागतं. अँड my favourite दुनियादारी, हे पण खूप छान पुस्तक आहे. आणि तुम्हाला मी जसं सांगितलं की मला स्टोरी टाईप पुस्तकं आवडतात, हे असे बिझनेसचे वगैरे पुस्तकं मी फार कमी कनेक्ट करू शकते त्याला, तरी पण मी रिच डॅड पुअर डॅड वाचलंय, पण हे माझं खूप फेवरेट आहे दुनियादारी. येस, हे पण वाचायलाच पाहिजे. अगेन रॉबर्ट कियोसाकी, गुंतवणुकीचा मार्गदर्शक. श्रीमंत ज्यात गुंतवणूक करतात त्यात गरीब व मध्यम वर्ग करत नाही. हे पण रॉबर्ट कियोसाकीचं पुस्तक आहे आणि हे पण त्यांनी त्यांच्यासाठीच आणले, सो मी नाही वाचलेलं हे. हे पण फारच लॉजिकल पुस्तक आहे, त्याच्यामुळं मला डोक्यात नाही बसत. आणि हे पण कॅश फ्लो क्वाड्रंट, हे अर्ध वाचलंय मी. ह्याच्यात त्यांचा रॉबर्ट कियोसाकीचा एक रूल आहे सेबी म्हणून, self employee, employee, businessman or investor, ह्या चारीपैकी कोणत्या रखान्यात तुम्ही बसताय हे सांगतात ते. आणि कसं तुम्ही फायनान्शियली म्हणजे तुमच्या पैशाने तुमच्यासाठी कसं काम केलं पाहिजे, आयुष्यभर फक्त तुम्ही तुमची मेहनत केली नाही पाहिजे, तर तुमचा पैसा तुमची कामं करा, तुमच्या पैशाने पैसा कसा कमवायचा हे शिकवलं ह्याच्यात. अनदर माय फेवरेट, जीवन समजून घेताना. हे गौर गोपाल दासचं खूप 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 छान पुस्तक आहे. त्यांनी त्यांचे अनुभव शेअर केलेत ह्याच्यात की काय काय अनुभव त्यांना आलेत, मनशांती, सुदृढ नाती व संतुलित आयुष्याचे रहस्य. खरंच खूप छान पुस्तक आहे, तुम्ही पण एकदा वाचायला पाहिजे, जीवन समजून घेताना.
ही पण काही आहेच, स्वामी विवेकानंद राजयोग, आत्मधुलाई. आणि आणखीन एक हे संभाजी महाराज उद्योजक. सो हे पण खूप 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 छान पुस्तक आहे की शिवाजी महाराजांचं एवढं डीपमध्ये दाखवलं त्यांनी की तेव्हा शिवाजी महाराजांनी जे निर्णय घेतले होते ते किती किती त्यांचं मॅनेजमेंट किती स्ट्रॉंग होतं तेव्हा. आणि आता जे आपल्याला मॅनेजमेंट स्कूलमध्ये वगैरे कॉलेजमध्ये जे शिकवत आहेत ते शिवाजी महाराजांनी तेव्हा सगळं अप्लाय केलेलं आहे. सो हे पण पुस्तक जर शिवाजी महाराज कसे मॅनेजमेंट गुरु होते हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. आणि then again Shivaji Maharaj, उद्योजक शिवाजी महाराज, हे पण नामदेवराव जाधवचं पुस्तक आहे. आणि शिवाजी महाराज काही ऑलराऊंडर होते आपले, ते काही सांगायची गरज नाहीये. पण ह्या दोन पुस्तकांमध्ये की ते मॅनेजमेंटबद्दल त्यांनी कसे निर्णय घेतले, ते उद्योजक कसे होते, हे खूप डीपमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे पण पुस्तक वाचा. आणि आता नामदेवराव जाधवांचंच पुढचं पुस्तक खरा संभाजी. आणखीन पण आपल्याला खूपदा संभाजी महाराज खूप जणांना समजलेले नाही आहेत. रिसेंटली काही छावा मूवी म्हणा, असे मूवी आलेत किंवा त्यांच्यावर मराठी मालिका बनली, ते तेव्हापासून थोडे समजलेत. पण खरेच जर संभाजी महाराज शिवाजी महाराजांसारखेच किती ग्रेट होते ते हे जर आपल्याला समजून घ्यायचंय ना तर हे पुस्तक वाचा, खरा संभाजी. हे तुम्ही पुस्तक वाचलंच पाहिजे, खूप छान पुस्तक आहे. आणि हे The Power of Your Subconscious Mind, आपल्या अचेतन मनाची शक्ती, हे पुस्तक मी 2 वेळेस वाचलंय आणि जेवढ्या वेळेस वाचते ना तेवढ्या वेळेस नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटते ह्या पुस्तकातून. सो हे पुस्तक खूप खूप म्हणजे आजकाल तर खूपच गरजेचं आहे, कारण आपली एवढी ओव्हर थिंकिंग वाढलेली आहे की काहीही आपण ओव्हर थिंक करतो, खूप काहीही झालं तरी काय हे असं होईल का, ते तसं होईल का. सो हे पुस्तक वाचलं ना तुम्हाला पॉझिटिव्ह माइंडसेट खूप तुमचा इन्क्रीज होतो. आत्ता ज्याची खूप गरज आहे की पॉझिटिव्ह माइंडसेट असायला पाहिजे. त्याच्यामुळं हे पुस्तक प्रत्येकाकडं स्वतःचं एक पुस्तक असायलाच पाहिजे, की असं नाही की एकदाच वाचायला पाहिजे. तुम्ही जेवढ्या वेळेस हे पुस्तक वाचाल ना तेवढ्या वेळेस तुम्हाला त्याच्यातून नवीन काहीतरी भेटत जाईल. आणि हे मी माझ्या मुलीसाठी वागवलेत. मुलांसाठी 101 प्रभावी सवयी, अर्ध पण नाही वाचलेलं तिनं आणखी. 101 छोट्या गोष्टी, Life is beautiful, be positive, हे सगळे आहेतच. चला तर मग पुस्तकांचं collection बघून झालंय, आता मी स्वयंपाक करते आणि तुमच्यासाठी आज एक खास रेसिपी बनवणार आहे मंचुरियनची, पण फ्राय करून, तेलात फ्राय करून नाही, थोडी वेगळ्या पद्धतीने. So stay tune.
चला तर मग करूया मंचुरियन. आज मी मंचुरियन तेलामध्ये फ्राय करणार नाही, स्टीम करणार आहे. त्याच्यामुळं एक नवीन रेसिपी ट्राय करते, त्याच्यामुळं रेसिपी पूर्ण बघा. इथे मी कोबी खिसून घेतला आहे, शिमला मिरची कट करून घेतली आहे, कांदा कट करून घेतला आहे, अद्रक लसूण पेस्ट, त्याच्यात मीठ घातलं आहे आणि हा मंचुरियनचा मसाला अर्धा आत्ता घातला आहे मी, अर्धा ते सॉटे करताना तेलात थोडंसं करताना पण तेव्हा घालूया अर्धा. तर हे असं चांगलं मिक्स करून घेतलं आणि ह्याला स्टीम करायला ठेवायचे. मला ना हेल्दी व्हर्जन द्यायचं होतं मंचुरियनचं, म्हणजे जे आपण मंचुरियनचं मिक्सचर करतो कोबी खिसून वगैरे आणि त्याच्यात सगळे मसाले टाकून मग ते तळायचं ना गोल करून. मग मला तसं नव्हतं करायचं, मी ते स्टीम करणार होते आणि ते कट करून परत डायरेक्ट सॉटे करणार होते, पण तसं झालं नाही. माझ्याकडून बाइंडिंग थोडीशी कमी जास्त झाली, कारण मी जो व्हिडिओ बघितला होता त्याच्यात त्यांनी कॉर्नफ्लॉवर टाकला होता. पण मी म्हणलं आता कॉर्नफ्लॉवरनी फार गिळगिळ होईल ते, कारण तळल्यास बाहेरची लेअर क्रिस्प होते. मग मी थोडंसं राईस फ्लॉवर टाकलं त्याच्यात, तांदळाचं पीठ. म्हणलं थोडं तेल जास्त टाकून ते सॉटे करताना थोडं क्रिस्प होईल, पण माझ्याकडून ते जास्त झालं तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर कमी झालं, त्याच्यामुळं त्याली एकदम असं बाइंडिंग आलं नाही त्याचं. पण मग मी नंतर त्याचेच गोल करून तळले. मंचुरियन छान झाली होती, पण मला जे वाफळून करायचं होतं ते नाही झालं. सो नेक्स्ट टाईम मी ट्राय करेन की सगळं प्रमाण व्यवस्थित मी करेन. तेलामध्ये लसूण, अद्रक, कांदा, शिमला मिरची, कोबी टाकून फ्राय केलं आणि राहिलेला अर्धा मसाला टाकला त्याच्यात. मी थोडंसं पाणी टाकलं आणि तळून घेतलेले मंचुरियन मी चांगले त्याच्यात एक 5 मिनिट त्या पाण्यामध्ये शिजवून घेतले. जी मी केली मंचुरी ते पण एकदम छान झाली होती. त्याच्यामुळं तुम्ही बघा, तुम्ही पण ट्राय करा. वाफळून मी नंतर कधीतरी शेअर करेल व्यवस्थित प्रमाण वापरून. आणि तुम्हाला माझं पुस्तकांचं collection कसं वाटलं हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.